श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे उपवासाचा वरीचा शिरा. उपवासाचा वरीचा शिरा म्हणजे कोण त्याला भगर पण म्हणतं. वरीचे तांदूळ असतात ना, ते आहेत हे. तर याचा शिरा म्हणजे शिरा का, तर याच्याने खूप मस्त छान पोटभर म्हणजे पोट भरतं आणि चवीला पण अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की करून बघा. तर त्यासाठी लागणारे साहित्य मी दाखवते. इथे मी एक वाटी भगर घेतले, म्हणजे वरी तांदूळ घेतलेले आहेत. पाऊण वाटी साखर घेतली त्याच्यासाठी, पाव वाटी ओल्या नारळाची चव घेतलेली आहे, पाव वाटी तूप, साजूक तूप घेतले, अर्धा टेबलस्पून मी वेलची जायफळची पूड घेतले आणि एक चिमूटभर मीठ घेतले. तर आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊ. आता आपण साजूक तूप घालून घेऊ. आपण हे भगर घालून घेऊया आणि आपण याला भाजून घेऊया. मीडियम टू हायवरती आपण याला भाजून घेऊया. भगरला, वरी तांदूळाला आपण छान मस्त असं भाजून घेऊया. मीडियम टू हायवर भाजताना सतत चमचा हलवत राहायचा, नाहीतर मग लो फ्लेम करून तुम्ही भाजू शकता. सतत आपला असा चमचा हलवायचा. तर तुम्ही मीडियम टू हायवर भाजून घ्या. बघा आपलं भगर मस्तपैकी भाजून झालेला, खूप छान वास सुटलेला आहे, सुंदर असा खूप छान भाजलेला आहे. करपवायचं पण आहे, मस्त छानपैकी असं सोनेरी कलरवरती भाजायचं. आता भाजून झालेलं आहे. आता मी एका साईडला गरम पाणी केलेलं आहे, तर गरम पाणी आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. बरोबर 2 बाऊल पाणी होता हा, म्हणजे 1 वाटी भगर तर 2 वाटी मी पाणी गरम केलेला, तो सगळा टाकलेला आहे. आता आपण हा ना शिजत ठेवूया. आता मीडियम गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि आपण शिजत ठेवूया. तर आता आपण बघूया शिजले का.
शिजत आले म्हणजे झालेलंच आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. साखर आपल्या आवडीनुसार, ज्यांना जास्ती जसं गोड आवडतं तसं, पण जरा थोडंसं कमी गोड असेल तरी छान लागतो हा शिरा. आता आपण साखर घातली, आता आपण ओल्या नारळाची चव घालूया. ओल्या नारळामुळे खूप छान अप्रतिम चव लागते या शिऱ्याला, खूप छान लागते. आता मी याच्यामध्ये 4 टेबलस्पून तूप घातलेलं भाजायला, पाववाटी घेतलेलं पण 4 टेबलस्पून घातलेलं. आता आपण थोडंसं 2 टेबलस्पून घालू, तरी अजून एवढं तूप उरलेलं आहे. आता आपण चवीनुसार 1 चिमूटभर मीठ आहे ते घालून घेऊ. वेलची जायफळची पूड घालूया आणि आता परत वाफ काढायला ठेवूया वाफेवरती. तर झाला आपला शिरा. झटपट होणारी रेसिपी आहे, कमी साहित्यात झटपट होणारी. आणि आता शिऱ्याला आपल्या प्रसाद शिऱ्याला वगैरे कसं दूध वगैरे लागतं, तेवढीच साखर, तसं काही नाही याच्यामध्ये. आपल्या आवडीनुसार साखर घातली तरी छान लागतो हा शिरा. तुम्ही नक्की करून बघा. माझ्या मम्मीची रेसिपी आहे ही, माझी मम्मी करायची आणि तिला खूप आवडायचा, त्याच्यामुळेच ते मला माहीत आहे. तर तुम्ही पण नक्की करा. आता आपण बघूया, झालेला आहे आपला शिरा, एकदम मस्त खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, खूप छान, जास्ती तूप पण नाही लागत, काय नाही, दूध नाही, काय नाही, खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण गॅस घालून घेऊ आणि आता आपण काढून घेऊया. मस्त खोबरं घातल्यामुळे एवढी छान चव येते ना त्याला. आणि उपवासासाठी म्हणजे पोट भरूचं काम आहे, म्हणजे पोट मस्तपैकी भरलं जातं. आणि मस्त ज्यांना गोड खाण्याचे म्हणजे शौकीन आहेत जे, त्यांच्यासाठी तर एकदम मस्तच. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही पण नक्की ट्राय करा उपवासाचा वरीचा शिरा. हे पहा, अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे उपवासाचा वरीचा शिरा. नक्की ट्राय करा तुम्ही, खूप छान मस्त रेसिपी आहे ही. आणि ओल्या खोबऱ्याने एवढी अप्रतिम छान चव येते ना, तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घालू शकता, पण ड्रायफ्रूटची पण आवश्यकता नाही आहे. खूप छान टेस्ट लावतो तो, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.